महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या पांदन रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातील कोंढा ते गणपूर या पांदन रस्त्याचे काम कागदोपत्री पूर्ण झाल्याचं दाखवून प्रत्यक्षात काम न करताच लाखो रुपयाची बिल काढण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. काय आहे प्रकरण, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा ते गणपूर या पांदन रस्त्याकरिता 2021 मध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत निधी मंजूर झाला होता. मात्र आश्चर्य म्हणजे 4 वर्ष उलटूनही या रस्त्याचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार कंत्राटदार आणि मजुरांनी संगनमताने अधिकारी वर्गाला हाताशी धरून कागदोपत्री रस्ता पूर्ण झाल्याचे दाखवून कामाचे बिल उचलून घेतले आहे. रस्त्याच्या कामाची पाहणी केली असता परिस्थिती धक्कादायक आहे. रस्त्याचा काही भाग जेमतेम तयार केलेला दिसतो आहे, तर भाग 2 मध्ये झाडे झुडपे आजही तशीच आहेत. याचा अर्थ रस्त्याचे काम केवळ कागदावरच पूर्ण झालेले आहे. कंत्राटदाराने काही ठिकाणी मोठे दगड फोडून रस्त्यावर टाकले आहेत, पण त्यापुढे कोणतेही काम झालेले नाही. यामुळे संतप्त झालेल्या कोंढा भागातील शेतकऱ्यांनी अर्धापूर तहसीलदारांकडे लेखी तक्रार केली आहे.
काय सांगणार?
मी नेहरू रामचंद्र कदम, राहणार कोंढा. कोंढा आणि गणपूर शिव रस्ता आहे. आम्ही एकरी 200 रुपये शेतकऱ्याला लावून 2000 ते माती टाकली खोदून, खोदून टाकल्यावर मग खडक टाकला आहे ना ग्रामपंचायतनं, खडक नाहीच टाकला, असा पांढरा शिपत केला. आणि आता मला वाटायला की बा आता तरी होईल, मग तरी होईल. पेरणीला बैलाचे पाय कापाले, माणसाचे पाय कापायचे, असा ढबर फोडून ठेवलंय सर. त्या सारं धोंडे बैलाला, बैल मोडला आमचा, माणसाचे पाय कापाले, जाय ना डोसक्यावर आणलं वज, कोणीच काही बोलायला तयार नाही. आम्ही तहसीलदाराकडे गेलो, याच्याकडे BDO साहेबाकडे गेलो, ते दखल घेणार, सगळे मॅनेज झाले वाटाले असा अधिकारी. आणि सरकार तर म्हणाले एका एका शेतकऱ्यापर्यंत आम्ही रस्ते पोहोचूत म्हणाले रोड, हे केव्हा करणार? बावनकुळे साहेब तर म्हणाले रोज टीव्हीवर आले की एका एका शेतकरी टोकापर्यंत आम्ही रस्ता डांबर पोहोचू. डांबराचा तर प्रश्नच नाही, इथं धोंडेच पडणार, खडकच नाही, ते डांबर होईल का? आता आम्हाला वेळ आली की अशी आता रस्त्यावर बसायची वेळ आली उपोषणाला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. 100-150 लोक आहोत आम्ही रस्त्यावर.
कधी चालू केलं हे रस्त्याचं काम कधी केलं?
दोन्ही कडे बी. या रस्त्याचं काम 21 मध्ये चालू केलं,
अजून काही झालं?
अजून काही झालं नाही.
2022 मध्ये मस्त
2022 मध्ये मस्टर निघालं, मग ते पोपटला नारळ फोडले, नारळ फोडल्यावर आणि खडक पडला, खडक पडल्यावर धोंड्याचं काम सुरू झालं.
कोणी
धोंड्याचं काम पडलं की असं दोन दोन कासे धोंडेच नाहीत रस्त्यावर, काय दुखत्यानं उचलून नेले काय खाऊन घेतले की त्यानं, ते पता लागेना. बावनकुळे साहेब तर म्हणाले बा तुमच्या एका एका शेतकऱ्यापर्यंत रस्ता पोहोचू, त्याचा काय पताच नाही. आता आता वेळ आली आम्हाला की अशी रस्त्यावर आता उपोषणालाच बसायची वेळ आली.
आता पावसाळ्यात कसं येणं जाणं काय?
आता पावसाळ्यात येणं जाणं काय, आता इकडून तिकडूनच यावं लागेल वावर राहील. या रस्त्यानं तर येत आहे ना, पाय कापतात.
काय इलाज नाही ना, पर्यायच नाही. आता कोणी कोणतरी येऊन आपलं कसं बी आम्हाला वाटायला की तालुक्यावर माल जावा आमचा व्यवस्थिशीर लवकर जावा माल खरा झाल्या झाल्या. मग आता इथं रस्त्यात नाही ते माल कुठला जाईल व्यवस्थिशीर मार्केटला? सरकार तर म्हणाले ताबडतोब माल असा रस्त्या याला पोहोचू तालुक्यावर रस्ता.
आता मागणी काय राहणार तुमची काका?
मागणी काय, रोड हो आमची इच्छा आहे.
जर नाही झाल्यास?
नाही झाल्या तर उपोषणाला बसू आम्ही, पर्यायच नाही बसल्याशिवाय काय आता.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की एका बाजूला महसूल मंत्री बांधांपर्यंत डांबरी रस्ता करण्याची घोषणा करतात, तर दुसरीकडे आमच्या शेताकडे साधा रस्ताही नाही. या अर्धवट किंवा न झालेल्या कामामुळे शेतकऱ्यांना, विशेषतः जनावरांना शेतात ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात तर शेतकऱ्यांची तारेवरची कसरत आहे. या गंभीर गैरव्यवहाराची सखोल चौकशी करून दोषी कंत्राटदार, शासकीय अधिकारी आणि मजुरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जर या प्रकरणी योग्य कारवाई झाली नाही तर अर्धापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशाराही कोंढा भागातील शेतकऱ्यांनी दिला आहे.
काय नाव आहे तुमचं आणि रस्त्याचा किती निधी होता आणि कधीपर्यंत पूर्ण व्हायचा होता?
मी कदम शिवदास बाबूराव, राहणार कोंढा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी या गणपूर कोंढा या शिवचा शेतकरी आहे. मी शिक्षण झालंय पण मी शेती करतो. मी व्यावसायिकच आहे. या रस्त्याचा 2021ला या रस्त्याचं मंजुरी झाली. या 2021ला रस्त्याची मंजुरी होऊन माननीय अशोकराव चव्हाण साहेब आपले खासदार यांच्या मार्फत या रस्त्याची मंजुरी झाली. त्यांच्या हाताखालचे माननीय पप्पू पाटील आणि कोंढा ग्रामपंचायत, गणपूर कोंढा या दोन्ही ग्रामपंचायतीपासून कोंढा ग्रामपंचायतनं हे रस्ता मंजूर केला. यांनी रस्ता करण्याचा पुढाकार घेतला. मग रस्त्याला काम पोपटला जाताना नारळ फोडलं आणि काम चालू झालं. काम चालू झाल्यानंतर या रस्त्याचं काम त्यानं आबडधोबड पहिल्यांदा चाऱ्या म्हणले, चाऱ्या का त्यानं केल्या नाही. पहिल्या फक्त 100-100 मीटर चाऱ्या केल्या त्यानं. आणि MRGS मार्फत हे रस्ता, या रस्त्यामध्ये चाऱ्या MRGS मध्ये चाऱ्या दोन्हीकडून उपसून टाकून रस्ता करायच्या चाऱ्या असा आहे, पण यानं चाऱ्या केल्या नाही, काही नाही. स्वतः शेतकऱ्यानं 2-2 हजार रुपये खर्च करून हे रस्ता अगोदर दोन्हीकडून चाऱ्या काढून रस्ता पूर्ण केलेला आहे. माननीय श्री BR Kadam यांचे नातू त्यांच्या बंधू त्याचा गुत्त देऊन हे रस्ता आम्ही शेतकऱ्यांना अगोदर पूर्ण करून घेतला होता. यायला सरळ सरळ सोपा रस्ता होता, कोण्या शेतकऱ्याची अडचण नव्हती, काही नव्हती. तरी यानं त्या कामट्याचे टिप्परवाले निकम वगैरे यायला हे लावून अखंड चुना असा खडक मातीच अशी आणून टाकली, ते खडक म्हणून टाकला. पावसाळ्यात यावं तर ते माती आणि चिखल दुसऱ्या वर्षी तर दोन्ही पण एक होऊन गेले. त्याच्यावर चला सुद्धा ना गाडी तर दूरच राहिलं, सगळं चिखलच होता, मातीच होती. एक वर्ष ते खडक जाऊन टाकला. दुसऱ्या वर्षी यानं एवढाले ढबर दगडे आणून टाकले की गोटले होते की काय नाही की त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना हे बा तुमचे दगड हे पुराणे येतं जुने येतं बरोबर नाही म्हणून एकदा त्याला सूचना केल्या. त्यांच्यानंतर सूचनानंतर त्यानं हे दगड बदलून मोठमोठे दगड आणून टाकले याच्यावर. ते एक वर्ष या चारीमध्ये होते.
नंतर आमचं ऊस जायची वेळ आली तो त्या 10 वेळेस त्या गुत्तेदाराच्या घराला जाऊन ते दगड त्याला बाजूला करायला लावले. त्यावेळेस आमचा ऊस गेला. ऊस बी जायला आम्हाला 2-2 महिने ऊस गेला नाही, कारखान्याला काही नाही यायच्या या रस्त्यामुळं या नाही. तसंच आमचं अडकून ठेवलं होतं. आम्ही हजार हजार रुपये करून ते दगड बाजूला केले अखंड रस्त्याच्या मधामध्ये असताना.
आता काय अडचण आहे तुम्हाला आता?
आता सध्या अडचण आहे की ना एवढे दगड टाकून ठेवले, हे दगड फोडलेत याच्या 10 वेळेस घरला घेऊन एवढ्याला अशा चिपली येतात की बैलाच्या खुर्या अशा कापाल्या येतात, पायाला मार लागायलाय, पेरणीला येणं काय आहे ना 1 किलोमीटर ते डोसक्यावर खताचे पोते बियाण्याचे डोसक्यावर आणून इथं पेरणी करावं लागाली. आणि आता उद्या पेरल्याच्या नंतर काढाव करून शेताकडे यावं कसं?
अंदाजे तुम्हाला किती रक्कम होती या रस्त्याची आणि काय झालं?
या रस्त्याची अंदाजे रक्कम, अंदाजे नाही लेखी रक्कम आहे. आम्ही तहसीलदाराकडे जाऊन 22 लाख रुपयाचा निधी आला या रस्त्याला,
1 किलोमीटर.
1 किलोमीटरचा भाग 1 आणि भाग 2 याच्या पलीकड कॅलनाच्या पलीकड भाग 2 रस्ता आहे. याला एका रस्त्याला 22 लाखाचा निधी आला. 11 लाख रुपये लेबर मध्ये मार्फत आले आणि 11 लाख रुपये कुशल मार्फत आले याच्यामध्ये. तर यानं सगळेच पैसे उचलले. यानं अंदाजे काढा, यानं 14,64,000 रुपये पैसे उचलले. तर आणि रस्ता तर काहीच नाही, फक्त 50 स्वीप दगडाच्या टाकल्या. कोठं दगड आहे तर कोठं नाही, कोठं माती आहे तर कोठं खडक तर नाही, नावालाच नाही. आणि कागदावर यानं कागदाला त्या साईडवर तर दाखवली की रस्ता पूर्ण करून यानं सगळे पैसे उचलून खाले. ते गुत्तेदार म्हणते त्या लेबरनं पैसे दिले आणि ग्रामपंचायत म्हणते गुत्तेदारानं केलं नाही. तहसीलदाराला गेलो, तहसीलदार म्हणते बीडीओ कर, आणि बीडीओ म्हणते तुमच्या बाबळी उपटून देईल नाही तर आता ते 3 वर्ष झाले तुमचा रस्ता बंद होईल. आता मग करावं तर आम्ही काय करावं मग आता?
आता तुमची मागणी काय राहणार बंधू?
आता आमची मागणी इथं यायनं रस्ता करावं, ग्रामपंचायतनं करावं का त्या गुत्तेदारानं करावं, त्याचं यानं बघून घेऊ. त्यानं पैसे तर उचलले एवढ्या पैशाचा तहसीलदार साहेबाकडे 2दा गेला, 23 तारखेला अर्ज केला मागच्या महिन्यात आणि या महिन्यात बी केला.
याचा पाठपुरावा करणार का मुख्यमंत्र्याकडे कोणाकडे?
मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा करणार, उपोषणाला तहसीलला बसणार, रस्त्याला बसणार, आंदोलन करणार. आता करणार तर नाही, उद्या आम्हाला जायची अडचण नाही तर मग त्याला म्हणा हे डबर द्यायचं द्यायचं गाड्या लावून नेऊन घेऊन जा म्हणलं त्या साहेबाला याला.
काम करणार.
आता गुत्तेदारावर काम करणार, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, त्या ग्रामपंचायत बरखास्त करा, कोणावर करा, आम्हाला फक्त रस्ता पाहिजे.
तर पाहिलं तर कशा प्रकारे रोजगार हमी योजनेसारख्या महत्त्वाच्या योजनेने भ्रष्टाचार करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. आता जिल्हा प्रशासन आणि शासनावर ही जबाबदारी आहे की त्यांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक अटळ आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.